भरधाव कारने एका 52 वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीला चिरडल्याची घटना अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 22 मे रोजी घडली होती. या घटनेला हिट अँड रन दाखविण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो अपघात नसून खून होता. संपत्तीसाठी चक्क सुनेने सुपारी देऊन सासऱ्याला संपविले होते. या खुनाच्या घटनेचा पर्दाफाश पोलिसांनी मंगळवारी पुरुषोत्तम पुट्टेवार असे मृतकाचे नाव आहे. या प्रकरणी गुन्हे शाखेच्या पथकाने सखोल तपास करून 6 आरोपींना अटक केली. तसेच आतापर्यंत 17 लाखांची रक्कम आणि सोन्याचे दागिनेही जप्त करण्यात आले, अशी माहिती पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सखोल तपासात महत्त्वाची भूमिका बजाविणारा अर्चनाचा भाऊ प्रशांत पार्लेवार आणि अर्चनाची सहकारी आर्किटेक्ट पायल नागेश्वर या दोघांनाही अटक करण्यात आली असून बुधवारी न्यायालयात हजर करण्यात येईल. मृतकाची सून अर्चना पुट्टेवार तसेच तिचा सहकारी नीरज निमजे, सचिन धार्मिक व सार्थक बागळे यांना आधीच अटक करण्यात आली. सचिन आणि नीरजला 12 जूनपर्यंत PCR मिळाला आहे, तर सार्थकला मंगळवारी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने पुढील 4 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. यातील मुख्य आरोपी अर्चनाला कारागृहात पाठविण्यात आले आहे. आता नव्याने दोघांना अटक करण्यात आल्याने एकूण संपत्ती किती याचा खुलासा होईल. या घटनेपूर्वी म्हणजेच 8 आणि 16 मे रोजी पुरुषोत्तम यांना सखोल तपासात महत्त्वाची भूमिका बजाविणारा अर्चनाचा भाऊ प्रशांत पार्लेवार आणि अर्चनाची सहकारी आर्किटेक्ट पायल नागेश्वर या दोघांनाही अटक करण्यात आली असून बुधवारी न्यायालयात हजर करण्यात येईल. मृतकाची सून अर्चना पुट्टेवार तसेच तिचा सहकारी नीरज निमजे, सचिन धार्मिक व सार्थक बागळे यांना आधीच अटक करण्यात आली. सचिन आणि नीरजला 12 जूनपर्यंत PCR मिळाला आहे, तर सार्थकला मंगळवारी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने पुढील 4 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. यातील मुख्य आरोपी अर्चनाला कारागृहात पाठविण्यात आले आहे. आता नव्याने दोघांना अटक करण्यात आल्याने एकूण संपत्ती किती याचा खुलासा होईल. या घटनेपूर्वी म्हणजेच 8 आणि 16 मे रोजी पुरुषोत्तम यांना अपघात करून मारण्याचा प्रयत्न झाला होता. घटनेनंतर त्यांचा मुलगा डॉक्टर मनीष पुट्टेवार यांच्या रुग्णालयात नेले होते. मात्र किरकोळ जखम आणि वयोवृद्ध असल्याने डॉक्टर मनीषला कुठलीच शंका आली नाही. त्यामुळे त्यांनी पोलिसांकडे तक्रार सुद्धा केली नव्हती. तिसरा प्रयत्न 22 मे रोजी झाला. मानेवाडा रोडकडून बालाजीनगरकडे जाणाऱ्या मार्गावर त्यांचा अपघात झाला. सकाळी 10:30 वाजता ही घटना घडली. सुरुवातीला पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. सखोल तपासात हा अपघात नसून हत्या असल्याचे निष्पन्न झाले. पत्रकार परिषदेला सहपोलीस आयुक्त अश्वती दोर्जे, अप्पर पोलीस आयुक्त संजय पाटील व गुन्हे शाखेचे पोलीस आयुक्त निमित गोयल उपस्थित होते.
बघा, हे जे केस आहे हे 22 तारीखला एक घटना घडली होती. त्या घटनामध्ये पुरुषोत्तम पुट्टेवार म्हणून त्यांचे निधन झालं होतं. सुरुवातीला ही AD म्हणून दाखल झाली होती आपले अजनी पोलीस स्टेशनला आणि त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन याची इन्क्वायरी चालू होती, परंतु आम्हाला ही माहिती मिळाली होती की त्याच्यात काहीतरी घातपात झालेला आहे आणि जाणून बुजून असा एक ॲक्सिडेंट नाही आहे, ते त्याच्यात मर्डरसारखं हे दिसतो आहे. म्हणून आमचे अधिकारी त्याच्यात कामावर लागले होते, आमचे क्राईम ब्रांचचे, आणि ते पॅरलल इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्यांना मग हे कळलं की this is a murder आणि मर्डर त्या अनुषंगाने त्यांनी पुढची कारवाई त्याची चालू झाली आणि त्याच्यात त्यांनी जे मेन आरोपी होते, काय कारण होता मग आणि त्यांनी जे डॉक्युमेंटरी आणि इतर एव्हिडन्स कलेक्ट केल्यानंतर त्यांना कळालं आणि त्या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही 6 गुन्हेगार जे आरोपी आहेत त्याच्यात अटक झालेले आहेत आणि त्या आत्ता इन्व्हेस्टिगेशन आमचे क्राईम ब्रांचचे PI ते सध्या करताय. आणि ह्याच्यात जवळपास 17 लाखाची प्रॉपर्टी म्हणजे त्याच्यात कॅश आहे, गोल्ड आहे आणि कार्स पण ॲडिशनली 4 वाहन जप्त करण्यात आलेले आहेत. त्याच्यात 3 कार आणि एक स्कूटर पण आहे. ते असे सध्या प्रकार आहे.
या प्रकरणामध्ये हत्या करण्यापर्यंत पोहोचण्याचा मोटिव्ह काय होता आणि मास्टर माइंड किंवा जी सून आहे डिसीजची, तिचं कारण काय होतं, तिच्या मनामध्ये असा काय राग होता आपल्या सासऱ्यांविरोधात?
मग आतापर्यंत जे आमच्या समोर जे कारण आलेलं आहे तो आहे प्रॉपर्टीच्या आणि ते वाद त्यांच्या कोर्टात पण चालू आहे, सिव्हिल डिस्प्यूट त्याच्या चालू आहे आणि एक प्रॉपर्टी त्यांची होती, त्या प्रॉपर्टी आता समोर आलेली आहे, त्याची किंमत जवळपास 20 कोटीच्या पुढे आहे आणि त्याच्यात तो एक वाद होता आणि जी ही जे